पालघर जिल्ह्यामध्ये प्रचंड लुटमार सुरू आहे. भ्रष्टाचाराने तर अक्षरशः कहर केला आहे. पैसे दिल्याशिवाय कुठलेच काम होत नाही आणि म्हणूनच पालघरमधील गोरगरीब जनतेमध्ये प्रचंड संतापाचं वातावरण आहे. आणि म्हणूनच अँटी करप्शनने आता भ्रष्ट अधिकाऱ्यांवर धाडी घालायला सुरुवात केल्याने जनतेमध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी दीड वाजेच्या सुमारास अँटी करप्शनच्या पालघर युनिटने पालघरच्या औषध निरीक्षिका सौ आरती शिरीष कांबळी, राहणार लोकमान्य नगर, तालुका जिल्हा पालघर यांच्यासह खाजगी इसम कृष्णकुमार आसाराम तिवारी यांना एक लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले आणि त्याच्यामुळे पालघर जिल्ह्यामध्ये खळबळ माजलेली आहे. ड्रग्ज इन्स्पेक्टर आरती कांबळी यांनी एका मेडिकल स्टोअरवाल्याला त्याचं मेडिकल स्टोअर बंद करायला लावलं होतं. त्यांनी त्या मेडिकल स्टोअरची तपासणी केली. तुम्ही कायद्याचं उल्लंघन केलंय असं सांगून ते स्टोअर बंद केलं आणि मेडिकल स्टोअरवाल्याला निरोप पाठवला की जर मेडिकल स्टोअर जर तुम्हाला सुरू करायचं असेल तर एक लाख रुपये आम्हाला दिले पाहिजेत. म्हणजे दिनांक एकवीस जून रोजी ही त्यांनी मध्यस्थामार्फत मागणी केली. आज सव्वीस जून रोजी अँटी करप्शनच्या पथकाने रेड केली आणि एक लाख रुपयाची लाच घेताना दोघांनाही रंगेहात पकडलेला आहे. पालघर युनिटचे पोलीस उपअधीक्षक दयानंद गावडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक शिरीष चौधरी, पोलीस हवालदार अमित चव्हाण, पोलीस हवालदार नवनाथ भगत, पोलीस हवालदार योगेश धारणे, पोलीस हवालदार विलास भोये, पोलीस हवालदार दीपक सुमडा, महिला पोलीस हवालदार श्रद्धा जाधव, पोलीस शिपाई आकाश लोहरे आणि जितेंद्र गवळे यांच्या पथकाने ही कारवाई यशस्वी केलेली आहे. म्हणजे खरं तर मेडिकल स्टोअरवाल्यांना मोठ्या प्रमाणावर लुटलं जातं, त्यांच्याकडनं हप्ते घेतले जातात आणि याला कंटाळून एका मेडिकल स्टोअरवाल्याने तक्रार केली आणि त्याच्यानंतर अँटी करप्शनने हा सापळा यशस्वी केला. अशाच प्रकारचा जर भ्रष्टाचार कुठे सुरू असेल आणि तुमच्याकडनं कोणी लाच मागत असेल तर पोलीस उपअधीक्षक दयानंद गावडे यांचा मोबाईल नंबर लिहून घ्या. त्यांचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस पंचेचाळीस. या क्रमांकावर तुम्ही जर संपर्क साधलात तर आपण या भ्रष्टाचारांना वेसण घालू शकतो.